नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, तुम्ही जो एक रुपयामध्ये पीक विमा भरलेला होता तो पीक विमा तुम्हाला मंजूर झाला आहे का नाही हे कसं पाहायचं याची माहिती आज थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या अपडेट मिळण्याकरिता सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जे क्रोम ब्राउझर आहे ते क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये P M F B Y म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना dot G O V dot in असं टाकायचं आहे किंवा तुम्ही जर का P M F B Y टाकलं तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी ही जी साईट आहे ती ओपन होईल. त्यानंतर सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जी पहिली लिंक येते प्रधानमंत्री फसल बीमा योजना, या लिंकवरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, अशा पद्धतीचं जे पेज आहे ते इथं ओपन होईल आणि इथं फार्मर कॉर्नर नावाचा जो ऑप्शन दिसतोय या फार्मर कॉर्नर नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढं जाऊन मित्रांनो, इथं लॉग इन फॉर फार्मर अशा पद्धतीचा एक बॉक्स दिसतोय, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेला पी एम एफ बी वायचा म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजनेचा एक रुपयामध्ये विमा भरलेला होता आणि त्यावेळेला जो मोबाईल नंबर दिलेला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं जो खाली कॅप्चा दिसतोय तो जसा आहे तो तसाच इथं टाकून घ्यायचा आहे आणि request for O T P या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईलवरती जो ओ टी पी गेलेला आहे तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट नावाचा जो ऑप्शन दिसतोय या सबमिट नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या पेजवरती बरीचशी माहिती तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्यामध्ये या ठिकाणी जे शेतकऱ्याचं नाव आहे ते शेतकऱ्याचं नाव इथं आहे. त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याचा इथं आधार नंबर आहे, इथं त्यांच्या वडिलांचं नाव दिलेलं आहे. ज्या वेळेला एक रुपयाचा पीक विमा भरला होता त्यावेळेला जो फार्मर I D create झाला होता तो इथं तुमचा फार्मर I D आहे. त्यानंतर तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्याचा पूर्ण पत्ता इथं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर आहे. तर यानंतर मित्रांनो, थोडंसं पेज आपल्याला वरती स्क्रोल करून घ्यायचं आहे. तुमचा जो पॉलिसी नंबर आहे तो पॉलिसी नंबर इथं आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर किती हजाराचा तुमचा जो इन्शुरन्स आहे तो या ठिकाणी मित्रांनो तुम्ही हे आहे खरीपचं, त्यानंतर रब्बीवरती क्लिक करून रब्बीची सुद्धा माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर तुम्ही ज्या पिकाचा उतरवलेला होता त्याचं नाव, त्यानंतर मित्रांनो त्याच्यापुढे गावाचं नाव आहे, तुमचा टोटल किती एकराचा विमा होता त्याची माहिती इथं त्यांनी दिलेली आहे. आणि शेवटी तुम्ही आल्यानंतर क्लेम डिटेल्स नावाचा जो ऑप्शन दिसतोय इथं याच्या खाली व्ह्यू नावाचं एक ऑप्शन आहे. या व्ह्यूला जर तुम्ही क्लिक केलात तर मित्रांनो इथं नो क्लेम असा मेसेज इथं येतोय आणि इथं जर पूर्ण जर माहिती तुमच्या इथं व्ह्यूला क्लिक केल्यानंतर दाखवत असेल account number, claim type, claim amount आणि क्लेम डेट आणि यू टी आर नंबर, तर मित्रांनो तुम्हाला पैसे भेटणार आहेत असं इथं समजायचं आहे. अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत हे इथं समजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.